नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण कशा प्रकारे कांदा बाजारभाव हे निघाले, आज काय कांदा बाजार भावात बदल झाले आणि मित्रांनो आज आता कांदा बाजारभावात थोडंसं दोनशे ते तीनशे रुपयांनी घसरण झालेली आहे. तर या घसरणीचं काय कारण आहे? मित्रांनो, आज उन्हाळ कांदा हा बाजारात दाखल झालेला आहे आणि मित्रांनो आपण जर बघितलं तर उन्हाळ कांदा यावर्षी थोडा लवकर बाजारात हा आलेला आहे. या संपूर्ण विषयावर मित्रांनो आजचा आपण आजच्या कांदा बाजार भावाचं विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये करणार आहे आणि त्यासोबतच काही प्रमुख काही बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव हे मी हे मित्रांनो आपण रेफरन्स म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर मित्रांनो सर्व सर्वप्रथम आपण विंचूरचे कांदा बाजार भाव पाहणार आहोत. मित्रांनो आपण विंचूरचे कांदा बाजार भाव आज चार वाजता पण सांगितले, मात्र ते फक्त पहिल्या सत्रातले कांदा बाजार भाव होते. त्यानंतर दुपारी पुन्हा कांद्याचा लिलाव हा सुरू झाला आणि आता संपूर्ण दिवसाचा जो कांद्याचा जो मित्रांनो लेखाजोखा आहे, जो मित्रांनो चार्ट आहे, हा आता मी तुमच्या समोर ठेवणार आहे. मित्रांनो विंचूरला आज सकाळ आणि दुपारच्या सत्रामध्ये एकूण पाचशे अठ्ठेचाळीस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली. यामधून सुमारे आठ हजार दोनशे वीस क्विंटल कांदा हा दाखल झाला. त्यासोबत मित्रांनो उन्हाळ कांद्याच्या पण आज विंचूरला पंधरा गाड्या ह्या मित्रांनो दाखल झाल्या. उन्हाळ कांद्याला कमीत कमी दोन हजार, जास्तीत जास्त तीन हजार दोनशे ते सरासरी दोन हजार पाचशे पन्नास रुपयापर्यंत बाजारभाव मिळाला. तर लाल कांद्याला कमीत कमी पंधराशे रुपये, जास्तीत जास्त तीन हजार एकशे एक रुपया, तर सरासरी दर हा दोन हजार सातशे पन्नास रुपये एवढा मिळाला. मित्रांनो उन्हाळा कांद्याला शंभर रुपयांनी बाजारभाव शिल्लक आहे. मात्र जर आपण सरासरी दर बघितले तर तर मित्रांनो सरासरी दरामध्ये जो लाल कांदा आहे हाच मित्रांनो पुढे आहे. मित्रांनो एकंदरीत आपल्याला एवढं मित्रांनो याच्यावरून कळते की शेतकरी उन्हाळा कांदा काढायची थोडीशी मित्रांनो गडबड करीत आहेत. म्हणून मित्रांनो त्या शेतकऱ्यांना माझं नम्र विनंती आहे की कांद्याला पूर्णपणे परिपक्व होऊ द्या. मित्रांनो आमच्या भागात पण उन्हाळ कांद्याची लागवड आहे आणि उन्हाळ कांदा तयार व्हायला अजून आठ दिवस पंधरा दिवस मित्रांनो वेळ आहे, पण तरीही शेतकऱ्यांनी कांद्याची उपटणी ही सुरू केलेली आहे. ते जाग्यावरून व्यापाऱ्यांना दोन हजार रुपये अठराशे एकोणीसशे रुपयाने कांदा देत आहेत, मात्र उतारा फक्त पन्नास ते साठ क्विंटल येत आहे, याच्यावर येत नाही. म्हणून मित्रांनो अशी चूक करू नका. मी सध्या आमच्या भागात हे सर्व मित्रांनो सध्या पाहत आहे. म्हणून मित्रांनो उन्हाळ कांदा काढायची गडबड करू नका. यानंतर लासलगावला एकूण आज अकराशे त्रेचाळीस वाहनांची आवक दाखल झाली, ज्यामधून सुमारे वीस वीस हजार नऊशे साठ क्विंटल कांदा हा आला. यामध्ये मित्रांनो उन्हाळ कांद्याच्या पण तेहतीस गाड्या आज लासलगावला आल्या. उन्हाळ कांद्याला आज कमीत कमी एक हजार सहाशे एक रुपया, जास्तीत जास्त तीन हजार शेहेचाळीस रुपये, तर सरासरी दर हे दो हे दोन हजार सहाशे रुपयापर्यंत मिळाले. जो लाल कांदा आहे या लाल कांद्याला आज लासलगावला कमीत कमी एक हजार दोनशे, जास्तीत जास्त तीन हजार तीनशे अकरा रुपया, तर सरासरी दर हे दोन हजार सातशे रुपयापर्यंत निघाले. मित्रांनो, इथे पण जो लाल कांदा आहे हा मित्रांनो जास्त भावाने विकत आहे. यानंतर मित्रांनो निफाडला जर आपण बघितलं तर तर निफाडला मित्रांनो उन्हाळ कांद्याच्या सात गाड्या आणि लाल कांद्याच्या सुमारे दोनशे त्र्याण्णव कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. म्हणजे एकूण तीनशे कांदा गाड्यांची आवक ही निफाडला आज दाखल झालेली आहे. मित्रांनो निफाडला लाल का जो जो मित्रांनो उन्हाळ कांदा आहे हा कमीत कमी एक हजार सातशे रुपया, जास्तीत जास्त दोन हजार आठशे पन्नास, तर सरासरी दर हा दोन हजार सहाशे एकावन्न रुपये एवढा मिळाला. लाल कांद्याला कमीत कमी एक हजार दोनशे, जास्तीत जास्त तीन हजार दोनशे रुपये, तर सरासरी दर हा दोन हजार नऊशे रुपये एवढा मिळाला. निफाडला पण मित्रांनो उन्हाळ कांद्यापेक्षा लाल कांद्याला जास्त दर हा मिळाला आहे. यानंतर मित्रांनो पिंपळगावला आज उन्हाळ कांद्याची आवक पिंपळगावला दाखल झालेली नाही आहे. पिंपळगावला अकराशे पंचवीस कांदा गाड्यांची आवक आहे, जी संपूर्ण आवक फक्त लाल कांद्याची आहे. पिंपळगावला सरासरी दर हा दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर हा तीन हजार चारशे चौतीस रुपये, तर सरासरी दर हा दोन हजार सातशे पन्नास रुपये एवढा आज पिंपळगावला कांद्याला बाजारभाव निघाला आहे. मित्रांनो पिंपळगावला थोडासा कांद्याचा भाव हा मित्रांनो बाकीच्या बाजार समितीच्या तुलनेत चांगला आहे आणि आवक पण पिंपळगावला मोठ्या प्रमाणात दाखल झालेली आहे. यानंतर मित्रांनो सायखेडा येथे उन्हाळ कांद्याचा उन्हाळ कांदा मित्रांनो दाखल नाही आहे. सायखेडा येथे लाल कांद्या दोनशे दहा कांदा गाड्यांची आवक आहे, ज्यामध्ये कमीत कमी मित्रांनो एक हजार आठशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त तीन हजार एकशे एक रुपया, तर सरासरी दर हे दोन हजार आठशे पन्नास रुपये एवढे निघाले आहे. तर मित्रांनो ह्या होत्या महाराष्ट्रातल्या काही प्रमुख बाजार समित्या. मित्रांनो याच्यावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की थोडीशी आवकेत मित्रांनो वाढ आहे. त्यासोबतच उन्हाळ कांदा पण मित्रांनो विंचूर, त्यासोबत लासलगाव आणि निफाड या तीन ठिकाणी मित्रांनो दाखल झालेला आहे. आणखी काही ठिकाणी असेल मित्रांनो, त्याची सध्या आपल्याला माहिती नाही आहे. पिंपळगाव आणि सायखेडा येथे उन्हाळ कांदा दाखल झालेला नाही आहे. पण आपण मित्रांनो आता येणाऱ्या काळात पिंपळगाव व सायखेडा येथेही उन्हाळ कांद्याची आवक दाखल होण्याची शक्यता आहे. मित्रांनो कांदा विका, मी तुम्हाला असं म्हणत नाही आहे की कांदा विकू नका किंवा कांदा रोखा. याच कां या बाजारभावात कांदा विकना कांदा विकणे हाच मित्रांनो योग्य पर्याय आहे. मात्र तुम्ही तुमचा जो अपरिपक्व कांदा आहे, जो कांदा अजून पूर्णपणे परिपक्व होण्यासाठी आठ दिवस पंधरा दिवसाचा वेळ आहे, तो कांदा काढण्याची घाई करू नका. मित्रांनो आमच्याकडे मी स्वतः मित्रांनो सध्या पाहत आहे, कांदा साडेतीन महिन्याचा आहे, पावणे चार महिन्याचा आहे, अजून त्याला आठ दिवस पंधरा दिवस वेळ आहे. आमच्याकडे मित्रांनो डायरेक्ट पेरणी करतात आणि पेरणी झाल्यानंतर चार साडेचार महिन्यानंतर जो उन्हाळ कांदा आहे हा तयार होतो. मात्र शेतकरी त्याला चार महिनेही पूर्ण होऊ देत नाही आहे. मित्रांनो साधारण लिंबूपेक्षा मोठ्या साईजचे थोडे कांदे आहेत किंवा मित्रांनो लिंबू साईजच कांदे आहेत आणि तोच कांदा मित्रांनो उपटत आहे. काहीही शेतकऱ्यांना फक्त पन्नास क्विंटल साठ क्विंटल असा उतारा हा मिळत आहे आणि कांदा बाजारभाव त्यांना एकोणीसशे किंवा मित्रांनो दोन हजार एकवीसशे बावीसशे अशा प्रमाणात मिळत आहे. म्हणून मित्रांनो जर आपण एकं एकंदरीत त्यांची बेरीजही पकडली तर त्यांना नव्वद हजार एक लाख रुपये एवढंच पीक होत आहे. पण मित्रांनो आपण जर त्याला पूर्णपणे जर त्याला चार महिने होऊ दिले, अजून जर आठ ते पंधरा दिवसानंतर त्याची जर काढणी केली तर हाच कांदा मित्रांनो इकडे शंभर क्विंट क्विंटलपर्यंत जाऊ शकते. आणि मित्रांनो सुमारे अजून मित्रांनो दहा मार्च पंधरा मार्चपर्यंतही चौदाशे पंधराशे रुपयांचे कांदा बाजारभाव हे टिकून राहू शकतात. म्हणून मित्रांनो जर आपण उशिराही कांद्याची लागवड केली तरी आपल्याला याच्यापेक्षा जास्त फायदा हा होणार आहे. मित्रांनो ज्यांचे कांदे पूर्णपणे परिपक्व झालेले आहेत त्यांनी आताही उपटून जर विकला तर मित्रांनो त्यांना माझा विरोध नाही आहे. पण पण जे शेतकरी आपला कांद्याची मित्रांनो कमी म्हणजे त्याला अजून वेळ आहे, कमी दिवसात जर त्याची जर काढणी करत असतील तर मित्रांनो ते थांबवा, याच्यामध्ये तुमचंच नुकसान आहे आणि त्यासोबतच सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं यामध्ये नुकसान आहे. कारण कांदा बाजारभाव पडण्याचं मित्रांनो हे प्रमुख कारण आहे. आज मित्रांनो तीनशे ते चारशे रुपयांनी कांदा बाजारभाव हे संपूर्ण महाराष्ट्रभरात आणि मित्रांनो काही बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये पडलेले आपल्याला दिसून येऊ शकतात. आणि मित्रांनो हाच जर आता क्रम जर पुढेही चालला तर कांदा बाजारभाव मित्रांनो पडण्याची भीती ही निर्माण होऊ शकते. आणि मित्रांनो याला जे कारण आहे, याला जे मित्रांनो याचं जे मुख्य कारण आहे कांदा बाजारभाव पडण्याचं हे असणार आहे मित्रांनो अपरिपक्व असलेला कांदा. तर मित्रांनो तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला नक्की कमेंट करून कळवा. तुमच्या आपण भागात शेतकरी असा अपरिपक्व कांद्याची काढणी करतात का हे पण आपल्याला मित्रांनो कळवा. आणि मित्रांनो त्या त्यासोबतच मित्रांनो आणखी एक महत्त्वाची सूचना, ती म्हणजे आपण मित्रांनो उद्या ठीक साडेसात किंवा मित्रांनो आठ वाजता मित्रांनो या दरम्यान साडेसातच्या पुढे आणि आठच्या दरम्यान आपण मित्रांनो लाईव्ह येणार आहोत. तर बरेचसे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे जर काही प्रश्न असतील तर त्यांनी आपल्या लाईव्हमध्ये येऊन नक्की प्रश्न विचारा, आपण त्यांना त्याच वेळेत उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो मी पण एक बरेचसे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना निगेटिव्ह कमेंट करत असतात. मी पण मित्रांनो मागील पाच ते सहा वर्षापासून कांद्याची पेरणी करतो. कांदा बाजारभाव हे पण मित्रांनो मी जवळून बघत आहे. तर मित्रांनो नक्की उद्याच्या लाईव्हमध्ये तुम्ही मित्रांनो सहभागी व्हा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे पण आपल्याला कमेंट करून.